देवीचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर येऊन बसलो. दुसऱ्या दिवशी मित्राचं लग्न वडगावला होतं, त्यामुळे आमचा मोठा प्रश्न की तिथं पोहोचायचं कसं. ते डिस्कशन करत असताना लक्षात आलं की लग्नाची शॉपिंग करायचीच राहिली. त्यामुळे लगेच आम्ही बाहेर पडलो शॉपिंगसाठी. कोल्हापूरला यायचं दुसरं कारण म्हणजे kolhapuri chappal, कारण की दोन वर्ष झालं मला kolhapuri chappal घ्यायची होती आणि आज योगायोग आला. एवढ्या सगळ्या चपला बघून मी कन्फ्यूज झालो होतो, पण त्यातलीच एक चप्पल बार्गेनिंग केल्यानंतर बाराशे रुपयाला भेटली आणि भावाने मस्तपैकी चपलीला रिंगा वगैरे मारून दिला. मग काय, रिंगा मारल्यानंतर चपलीचा लुकच चेंज झाला. रूमवर येईपर्यंत एक रिंग निघाली होती, त्यामुळे मूड ऑफ झाला. पण मंदिराजवळ रूम भेटल्यामुळे एक फायदा झाला, इथून मंदिरसुद्धा जवळ पडलं आणि रंकाळासुद्धा. त्यामुळे आम्ही डायरेक्ट रंकाळा गाठला. रंकाळ्यावर यायची माझी ही पहिलीच वेळ, पण एवढा भारी व्ह्यू होता, लाइटिंग वगैरे एकदम जबरदस्त. आम्ही बोटिंग करणार होतो, पण साडेआठ वाजले होते आणि आम्हाला भूक पण लागली होती, सो आम्ही डायरेक्ट चौपाटीला आलो. दे दनादन. दाबेलीपासून चालू केलेला प्रवास डायरेक्ट फालुद्यावरच येऊन थांबला आणि एवढं सगळं खाल्ल्यावर सुस्ती तर येणारच की मर्दा. खायच्या बाबतीत कोल्हापूरला तोड नाही, ते इथं आल्यावर समजलं.